जुनागडनंतर आम्ही जाणार होतो द्वारका. जुनागडहून ओखा एक्सप्रेस जाते द्वारकाला जाण्यासाठी. आम्ही रात्री बाराच्या ट्रेनने निघालो आणि सकाळी सातला पोचलो. रेल्वे स्टेशनजवळच ऑटो भेटेल तुम्हाला. शंभर रुपये घेऊन तुम्हाला द्वारका मंदिर जवळच रूम उपलब्ध करून देतील. त्यानंतर आम्ही एक ऑटो केली. सर्व काही फिरवण्याचे त्याने हजार रुपये घेतले. मग आम्ही नाश्ता करून आधी आम्ही रुक्मिणी देवीच्या मंदिरात गेलो. हे मंदिर द्वारकापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर म आहे. मंदिर तब्बल पंचवीस वर्ष जुनं असल्याचं सांगतात. श्रीकृष्ण यांची सर्वात प्रिय पत्नी रुक्मिणी आहे. प्रिय पत्नी असून सुद्धा रुक्मिणी देवीचे मंदिर द्वारकाधीश यांच्या मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर द्वारकेच्या बाहेर बनलेले आहे. आश्चर्याची गोष्ट ही आहे की द्वारकाधीश मंदिरात सुद्धा रुक्मिणी देवीचे रूप विराजमान होण्याच्या जागी साक्षात लक्ष्मी मातेच्या रूपात विराजमान आहे. याला एक पौराणिक कथा जुडलेली आहे. एक वेळी श्रीकृष्ण आणि रुक्मिणी ऋषी दुर्वासा यांना आमंत्रण देण्यासाठी आश्रमात पोहोचले. त्यांनी एक अट ठेवली की त्यांना जो रथ घेऊन जाईल त्या रथला कोणीही अन्य पा प्राणी चालवणार नाही. या रथला फक्त श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माताच चालवेल. या अटला मान्य केले. थोड्या वेळानंतर रुक्मिणी माता थकली. त्यांना पाण्याची तहान लागली. कृष्णा यांनी आपल्या पायाचा अंगठा जमिनीवर जोरात आदळला. तिथून एक नदी प्रकट झाली. रुक्मिणीने माता ऋषी दुर्वासा यांची परवानगी न घेता जल ग्रहण केले. हे बघून ऋषी दुर्वासे क्रोधित होऊन त्यांना श्राप दिला, बारा वर्ष वेगळे होण्याचा. त्यानंतर दुसरा श्राप असं सांगितला की तिथून नदी प्रकट झाली ते पाणी खारट होऊन जाईल, म्हणून द्वारकाच्या जमिनीवर पाणी खारट आहे, म्हणून तिथे पाणी पाणीचे दान केले जाते. त्यानंतर आम्ही नागेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. हे मंदिर रुक्मिणी मातेच्या मंदिरापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. या ज्योतिर्लिंगाला दारुकवन असेही म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार सुप्रिय नावाचा व्यापारी भगवान शिव यांचा भक्त होता. तो खूप धार्मिक सद्गुणी होता. एखा एकदा दारुक नावाच्या राक्षसाला त्याच्या भक्ती आणि चांगल्या आचरणामुळे राग आला. आसुरी स्वभावाचा असल्याने त्याला भगवान शिव अजिबात आवडले नव्हते. एके दिवशी तो बोटीने समुद्राजवळून जात असताना दारुकने त्याच्यावर हल्ला केला. त्याचे अपहरण केले आणि त्याला बंदिवान करून पुरीला नेले. सुप्रिय अनन्य शिवभक्त असल्याने नेहमी शिवपूजेत लीन असायचा. त्यामुळे तुरुंगातही त्याची पूजा थांबली नाही. त्याने इतर साथीदारांनाही शंकराच्या उपासनेची जाणीव करून दिली. दारुक या राक्षसाला हे कळताच तो संतापला आणि तो व्यापारापर्यंत पोहोचला. पण त्यावेळी सुप्रिय उपासना आणि ध्यानात मग्न होता. राक्षस त्याच्यावर रागवला, पण सुप्रियवर काहीही परिणाम झाला नाही. निराश होऊन राक्षसाने त्याला मारण्याचा आदेश दिला, पण याचाही काही परिणाम झाला नाही. यावरही व्यापारी स्वतःच्या आपल्या साथीदारांना उद्धारासाठी भगवान शिवाची प्रार्थना करू लागला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव त्यांच्या कारागृहात ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. भगवान शिव यांनी सुप्रियाला पाशुपत अस्त्र दिले जा जेणेकरून तो स्वतःचे रक्षण करेल. या अस्त्राने सुप्रियाने दारुक राक्षसाचा वध केला. तेव्हापासून भगवान शिव यांचे ज्योतिर्लिंगाचे नाव नागेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. या मंदिरात सभामंडपही आहे. हे मूर्ती एकशे पंचवीस फूट उंच आणि पंचवीस फूट रुंद आहे. दर्शनाची वेळ सकाळी सहा वाजतापासून तर साडेबारा वाजेपर्यंत असते. भाविकांना येथे दर्शन करता येते. संध्याकाळी पाच ते साडेनऊपर्यंत हे मंदिर उघडे असते. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला पूजेसाठी सामग्री सामग्री गंगाजल, प्रसाद इत्यादी इथून घेऊ शकता. त्यानंतर आम्ही गोपी तलावात तलावाकडे गेलो. हे महाभारताच्या वेळेचे तलाव आहे असं सांगतात. त्यानंतर आम्ही लहान मोठे मंदिराचे दर्शन केले. या तलावात भगवान श्रीकृष्ण यांनी गोपियांसोबत शेवटची रासलीला केली होती असं सांगतात. रासलीलानंतर गोपिया आणि श्रीकृष्ण या तलावातच अदृश्य होऊन गेले. या तलावात पिवळ्या रंगाची माती आढळते आणि या मातीचे इथे चंदन. त्यानंतर आम्ही भटकेश्वर महादेव मंदिर जाण्यासाठी निघालो. त्याआधी हे मंदिर इथे बाजूला फोटो दाखवला आहे तस तसे होते. आता इथे बांधकाम सुरू आहे या मंदिरचं. हे मंदिर प्राचीन मंदिर ज्यामध्ये स्वयंप्रकट प्रगट स्वयंभू शिवलिंग आहे. हे पाच हजार वर्ष पूर्वीचे आहे. या मंदिरात दरवर्षी जून जुलैमध्ये पाण्याखाली जाते असं सांगतात की या काळात महादेवाला महासागर स्वतःच्या पवित्र जलाभिषेक करतो. आणि या मंदिरचे अजूनही बांधकाम सुरू आहे त्यामुळे आणि आम्ही ज्या वेळेत गेलो होतो ते त्यावेळेस ते हे मंदिर बंद होते. त्यानंतर आम्ही द्वारकाधीश मंदिरात गेलो. हे मंदिर हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र चार धाम तीर्थक्षेत्रांपैकी एक मंदिर आहे. या मंदिरात फोन अलाउड नाही, तर तुम्ही जिथून पूजा सामग्री घेणार तिथूनच तुम्ही लॉकरमध्ये फोन ठेवू शकतात. जेव्हा द्वारका महाभारतात युद्धानंतर सागरात बुडाली त्यानंतर द्वारकाधीश मंदिर चे निर्माण श्रीकृष्ण यांचे नातू वज्रनाभ यांनी बांधले आहे. या शहराला भगवान कृष्ण यांची राजधानी म्हणून संबोधित केले आहे. मंदिरात जो ध्वज आहे दिवसातनं पाच वेळा बदलले जाते, पण त्या ध्वजाचीही वेळ ठरलेली असते. या मंदिरात दोन द्वार आहेत. मुख्य उत्तर प्रवेशद्वार याला मोक्षद्वार असे म्हणतात म्हणतात आणि दक्षिण प्रवेशद्वार याला स्वर्गद्वार असेही म्हणतात. या मंदिरात तुम्ही सकाळी सहा ते दुपारी एक वाजेपर्यंत जाऊ शकतात. आम्ही आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे मंदिर उघडे असते. मंदिराच्या बाहेर निघतात तुम्ही शॉपिंग करू शकता.
त्यानंतर आम्ही सुदामा सेतूकडे गेलो. सुदामा सेतूकडून गेलो, पण ते तेव्हा बंद असल्यामुळे आम्हाला नदी पार करून जावं लागले. याचे नाव श्रीकृष्णाचे लहानपणीचे मित्र सुदामाच्या नावावर ठेवले गेले आहे. गोमती नदीवर चालून जाण्यासाठी हा पूल पंचकुई तीर्थ याला जोडतो. पंचकुई म्हणजे महाभारत के चे पाच पांडव यांच्या संबंधित हे पंचकुई नामक पाच गोड पाणीचे कुहे आहेत. जेव्हा पुलाचे निर्माण होईपर्यंत या पूल हा जहाजने गोमती नदीला पार करायचे. असं सांगतात की इथे जुवामधून सर्व काही हरल्यानंतर पांडव तपस्या करण्यासाठी इथे आले होते. यातून पाच वेगवेगळ्या नदीच्या कुंडाच्या रूपने पाणी काढले होते. युधिष्ठिरने कुंडमधून बद्रीनाथहून लक्ष्मण, भीम कुंडमधून गयाहून जांबुवती, अर्जुन कुंडमधून लखनौहून गोमती, नकुल कुंडमधून गो गोवाहून उषावती, महादेव कुंड सहदेव कुंडमधून उडीसाहून चंद्रभागा. द्वारकामध्ये सर्व पाणी खारट आहे, फक्त या कुंडचेच पाणी गोड लागते. याच्या बाजूला लक्ष्मीनारायण गरुडची स्वयंभू मूर्ती आहे. या मंदिरात भेट देऊन भेट दिली. मध्ये एक झाड, झाडाखाली दुर्वासा ऋषी यांची मूर्ती स्थापित आहे. त्यानंतर आम्ही बीचवर गेलो. गोमती नदी इथून अरबी समुद्राला जाऊन मिळते.